1000 वर्षांपूर्वी पृथ्वीवर टाइम वॉचर्स नावाचा एक प्राचीन गट होता. हे लोक वेळेच्या शक्तीवर नियंत्रण ठेवणारे होते. त्यांना भविष्यातील संकटांची पूर्वसूचना मिळत असे आणि ते वेळेमधील विसंगती दुरुस्त करायचे. पण त्यांच्या गटातच एक असा सदस्य होता ज्याने वेळेचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला. तो होता क्रोनाक्स. क्रोनाक्स एक महान योद्धा होता, पण त्याला अमरत्व हवं होतं. त्याने गुप्त शाश्वत वेळेची यंत्रणा शोधली, जी त्याला अनंत काळपर्यंत जिवंत ठेवू शकते. पण याचा एक भयंकर परिणाम झाला. त्याचा आत्मा काळाच्या गर्तेत अडकला आणि त्याचं शरीर अंधकार धातू मध्ये बदललं. आता तो केवळ एक महाकाय जीव नव्हता, तर वेळेच्या शक्तीचा विध्वंसक राक्षस बनला होता. टाइम वॉचर्सनी त्याला एका कालकोठडी मध्ये बंदिस्त केलं आणि हजारो वर्षे तो तिथे अडकलेला होता. पण आता पृथ्वीवरील लोकांच्या वैज्ञानिक प्रयोगांमुळे तो पुन्हा मुक्त झाला आहे. अर्जुन हा एक विशेष वैज्ञानिक प्रयोगातून तयार झालेला सुपर सोल्जर आहे. त्याच्या शरीरात नॅनो स्टील तंत्रज्ञानाने बनवलेलं संरक्षक कवच आहे, जे त्याला महाकाय शक्ती देतं. तो मानवीय भावना आणि यंत्रशक्ती यांचं अद्भुत मिश्रण आहे, एक असा योद्धा जो कुठल्याही परिस्थितीत झुंज देऊ शकतो. अर्जुनची टीम. 1. मायरा सेन, एक बुद्धिमान AI विशेषज्ञ, जिला अर्जुनच्या कवचाची सुधारणा करता येते आणि त्याच्या डोक्यातील AI तंत्रज्ञान विकसित करत राहते. 2. राहुल गिअरमास्टर कपूर, शस्त्रतज्ञ आणि तंत्रज्ञ, जो अर्जुनसाठी नवीन आणि अधिक शक्तिशाली शस्त्र तयार करतो. 3. झेन ताकेशी, मार्शल आर्ट्स आणि स्पीड मास्टर, अर्जुनचा जवळचा मित्र आणि प्रशिक्षक. 4. DJ sound blast विक्रम, ध्वनिलहरींवर नियंत्रण ठेवणारा एक अनोखा योद्धा, जो क्रोनाक्सच्या लहरींना तोंड देऊ शकतो. क्रोनाक्स हा वेळेचा विध्वंसक सम्राट आहे. त्याचा जन्म टाइम एनर्जी कोर पासून झाला आहे, जो स्वतःच एका गूढ ग्रहावर बनलेला होता. तो फक्त भूतकाळात किंवा भविष्यकाळात प्रवास करू शकत नाही, तर वेळेचे नैसर्गिक प्रवाह मोडू शकतो. क्रोनाक्स पृथ्वीवर कसा संकट आणतो? एक टाइम फॉल्ट तयार करतो. तो आपल्या टाइम रिफ्ट क्लॉज ने पृथ्वीभोवती वेळेच्या दराऱ्या टाइम फॉल्ट्स निर्माण करतो. यामुळे काही भाग प्राचीन काळात जातात, काही भाग भविष्यकाळात अडकतात. जगभरातील लोक वेगवेगळ्या युगांमध्ये अडकतात, काही जण डायनासोरच्या काळात, काही रोबोटिक भविष्यकाळात. 2. टाइम स्ट्रोम तयार करतो. क्रोनाक्स आकाशात टाइम स्टॉर्म तयार करतो, ज्यामुळे दिवस आणि रात्र अनियमित होतात, समुद्र वेडापिसा होतो आणि पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण बिघडतं. काही ठिकाणी माणसं एकाच क्षणात 100 वर्ष वृद्ध होतात, तर काही ठिकाणी मृत लोक पुन्हा जिवंत होतात.
3. महाकाय टाइम गोलम निर्मिती. क्रोनाक्स त्याच्या शक्तीने काही भूतकाळातील आणि भविष्यकाळातील युद्धावीर, यंत्रमानव आणि दैत्य पुन्हा जिवंत करतो. हे सर्व योद्धे त्याच्या आदेशावर पृथ्वीचा नाश करण्यासाठी पुढे जातात. पहिली भयानक लढाई, क्रोनाक्स विरुद्ध स्टील योद्धा. स्थळ टोकियो शहर. वेळ मध्यरात्री. टोकियोच्या आकाशात प्रचंड काळोखी वादळं जमलेली असतात. विद्युत चमकांमध्ये एक विशालकाय आकृती दिसते, क्रोनाक्स. त्याची प्रत्येक हालचाल संपूर्ण जमीन हादरवते. अर्जुन स्टीलब्लेडचा प्रवेश करतो. अर्जुन मनात, हा कोणता राक्षस आहे? मी कधीच असा महाकाय शत्रू पाहिला नाही, पण जर मी आज मागे हटलो तर लाखो लोक मरतील. अर्जुन एका उंच इमारतीवर उभा आहे. त्याचं नॅनो स्टील कवच चमकतंय. त्याच्या डोक्यातील AI neuro core क्रोनाक्सच्या हालचाली मोजतं. मायरा सेन म्हणते, लक्षात ठेवा अर्जुन, क्रोनाक्स वेळेच्या शक्तीचा वापर करतो. जर त्याने वेळ थांबवली तर तुझी प्रत्येक हालचाल व्यर्थ ठरेल. अर्जुन स्टील बूस्टर सुरू करतो आणि प्रचंड वेगाने क्रोनाक्सच्या दिशेने झेपावतो. त्याच्या हातातील प्लाझ्मा ब्लेड प्रखर ऊर्जा निर्माण करतं आणि तो एका जोरदार प्रहाराने क्रोनाक्सच्या छातीवर हल्ला करतो. क्रोनाक्सची प्रतिक्रिया, वेळेचा विध्वंसक तडाखा. पण क्रोनाक्स शांतपणे बघत राहतो आणि अचानक संपूर्ण शहर थांबतं. वेळ थांबली आहे. अर्जुन हवेत स्थिर होतो, त्याचा हल्ला अर्धवट राहतो. क्रोनाक्स त्याच्याकडे पाहून हसतो आणि एका जबरदस्त ऊर्जा लाटेने त्याला दूर फेकतो. अर्जुन एका गगनचुंबी इमारतीवर आपटतो आणि त्याच्या कवचावर तडे जातात. हा असंभव आहे, माझ्या नॅनो स्टीलला कोणीही सहज फोडू शकत नाही, अर्जुन. क्रोनाक्स त्याच्या विशाल हाताने शहरावर हल्ला करतो. तो एका क्षणात 10 इमारती उद्ध्वस्त करतो आणि हजारो लोक पळू लागतात. अर्जुन पुन्हा उठतो, त्याचे डोळे जळतायत. हे मी थांबवणारच. तो हायपर स्पीड मोड सुरू करतो आणि वेगाने क्रोनाक्सच्या दिशेने झेपावतो. यावेळी तो हल्ला न करता त्याच्या कमजोरीचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. मायरा आणि राहुल त्याला माहिती देतात. क्रोनाक्सचा मुख्य ऊर्जास्रोत त्याच्या छातीच्या मध्यभागी आहे, पण तो फक्त काही सेकंदांसाठी उघड होतो. अर्जुन आता एका विशिष्ट क्षणाची वाट पाहतो आणि जेव्हा क्रोनाक्स वेळेची शक्ती वापरतो, अर्जुन रिफ्लेक्स बूस्टर सुरू करून त्याच्या छातीवर जोरदार घाव घालतो. क्रोनाक्स जोरात ओरडतो, त्याच्या शक्ती कमी होऊ लागतात आणि तो काही वेळासाठी मागे हटतो. अर्जुनचा पराभव आणि नवीन शक्ती. तरीही क्रोनाक्स पूर्णपणे पराजित होत नाही. तो अर्जुनला एक जबरदस्त धक्का देतो आणि अर्जुन थेट समुद्रात जाऊन आपटतो. अर्जुन, उत्तर दे, मायरा ओरडते. काही क्षणांसाठी सर्व शांत होतं, असं वाटतं की स्टील योद्धा हरला.
पण त्याचवेळी अर्जुनच्या मेंदूत प्राचीन संदेश प्रकट होतो. जर तुला क्रोनाक्सला हरवायचं असेल तर तू स्टील ब्लेड एक्स जाग करावं लागेल. हा टाइम वॉचर्सनी तयार केलेला अंतिम शस्त्र आहे, पण त्याचा वापर करायचा असेल तर अर्जुनला त्याच्या शरीराच्या मर्यादा ओलांडाव्या लागतील. अंतिम लढाईत स्टील ब्लेड एक्स विरुद्ध क्रोनाक्स. अर्जुन पुन्हा उभा राहतो. त्याच्या स्टील कवचाचा रंग आता चमकदार निळ्या चांदेरी झालाय. त्याच्या हातात नवीन तलवार आहे, स्टील ब्लेड एक्स. क्रोनाक्स, आता वेळ आली आहे की तुझ्या स्वतःच्या शक्तीचा नाश तुलाच भोगावा लागेल. अर्जुन हायपर स्पीड अधिक अल्टिमेट बूस्ट सुरू करतो आणि अविश्वसनीय वेगाने क्रोनाक्सच्या दिशेने झेपावतो. क्रोनाक्स वेळ थांबवतो, पण यावेळी अर्जुन त्याच्या वेगाच्या मर्यादा मोडतो आणि वेळेच्या शक्तीवर मात करतो. त्याच्या तलवारीचा अंतिम वार क्रोनाक्सच्या हृदयात घुसतो आणि कालकोठडी पोर्टल उघडतं. क्रोनाक्स भयानक ओरडतो आणि त्याला त्या काळाच्या गर्तेत खेचून नेलं जातं. शेवटी सर्व काही शांत होतं आणि अर्जुन श्वास घेत म्हणतो, मी जिंकलो.